शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज शनिवारपासून पीक विमा खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, जी की या जिल्ह्यांमध्ये, आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये मिळणार की नाही ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. जिल्ह्यांची नवीन यादी इथं आलेली आहे. तर आजपासून जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून आधार बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर राज्य सरकारने आजपासून पहिला टप्पा सुरू केलेला आहे. यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेले आहेत पैसे. तर आता यामध्ये पहिला जो यामध्ये अमरावती जिल्हा स्थिती ज्या वाटप सुरू झालेला आहे, पहिला टप्पा पूर्ण म्हणजे आता वाटप देखील सुरू झालेलं आहे जे की अमरावती जिल्ह्यांमध्ये. त्यानंतर येथे 2 नंबरला यवतमाळ वाटप इथं सुरू झालेलं आहे. काही तालुक्यांचा निधी इथं दिलेला आहे, काही तालुक्यांमध्ये यवतमाळमधील वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर येथे वाशिम प्रक्रिया सुरू आहे, निधी मंजूर झालेला आहे, लवकरच त्या जे काही वाटपाबद्दल अपडेट येणार आहे जे की वाशिम जिल्हा. अकोला जिल्ह्यांमध्ये देखील प्रक्रिया सुरूच आहे, वाटप लवकरच होणार आहे इथं जे की अकोला जिल्ह्यांमध्ये आहे. त्यानंतर इथे बुलढाणा प्रक्रिया सुरू आहे, प्रस्ताव पाठवलेले आहे, जशी काही मंजुरी मिळेल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. नागपूर मंजुरीची प्रतीक्षा आहे, मंजूर अजून व्हायचा राहिलेला आहे, जे की बरेच जिल्ह्यांमध्ये पंचनामे देखील इथं राहिलेले आहे. कागदपत्र तपासणी सुरू आहे जे की नागपूर जिल्ह्यांमध्ये. भंडारामध्ये सुद्धा मंजुरी टप्प्यात आता स्थिती जी आहे अहवाल सादर झालेला आहे. गोंदिया प्रक्रिया सुरू आहे, जिल्हा समितीकडे प्रस्ताव इथं आलेला आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये जे आहे प्रक्रिया सुरू आहे, जे की भरपाईची तपासणी इथं सुरू आहे, जे काही नुकसान भरपाई. गडचिरोली प्रक्रिया सुरू आहे, प्रस्ताव तयार होत आहे. तर आता यामध्ये तुम्ही यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप इथं प्रक्रिया सुरू. इथं जे काही टिप्पणी केलेली आहे, तालुक्यांचा निधी दिले म्हणजे वाटप सुरू झालेला आहे, मंजूर झालेला आहे, प्रस्ताव पाठवलेले आहे. तर एकूण आपण 10 जिल्हे बघितलेले आहेत. त्यानंतर 11वा जो जिल्हा यामध्ये लातूर प्रक्रिया सुरू झालेली आहे, निधी मंजुरी टप्प्यात. तर आता निधी देखील इथं मंजूर झालेला आहे, वाटप देखील इथं सुरू. त्यानंतर इथे बीड प्रक्रिया सुरू झालेली आहे, काही तालुक्यांमध्ये मंजूर देखील झालेला आहे. तर आता तुमच्या जिल्ह्यांमधील पंचनामे तुमचे झाले की नाही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. बरेच जिल्ह्यांमधील पंचनामे झालेले नाही. त्यानंतर उस्मानाबाद, तर त्यामध्ये मंजुरी प्रतीक्षामध्ये अहवाल पाठवलेला आहे, पण अजून काही मंजुरी मिळालेली नाही, प्रतीक्षेमध्येच आहे.
14 नंबरला इथे नांदेड, प्रक्रिया सुरू, जिल्हा समितीकडे प्रस्ताव इथं पाठवलेला आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेलाच नाही तर अशा शेतकऱ्यांनी खरीप असेल रब्बी असेल तर तुम्ही तक्रार करून राहिलेला पीक विमा मिळवता येणार आहे. 15 नंबरला इथे परभणी, प्रक्रिया सुरू आहे. पुढील आठवड्यात अपेक्षित आहे की तुमचा विमा इथं जमा होईल. कोणत्या पुढील आठवड्यामध्ये, जे काही या पुढच्या आठवड्यामध्ये तुमचा जमा होईल. 16 नंबरला इथे हिंगोली, प्रक्रिया सुरू आहे, निधी मंजूर होण्यास मार्ग मोकळा झालेला आहे. तर आता बरेच जिल्ह्यांमध्ये निधी इथं उपलब्ध झालेला होता, परंतु वाटपाची मंजुरी मिळालेली नव्हती. 17 नंबरला इथे अहमदनगर, प्रक्रिया सुरू झालेली आहे, प्राथमिक तपासणी सुरू झालेली आहे. तर आता याचं जे की प्रक्रिया आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे. नाशिक मंजुरी मिळालेली आहे टप्प्यात. त्यानंतर जिल्हा अहवाल पूर्ण झालेला आहे, लवकरच त्या संदर्भात अपडेट मिळेल. त्यानंतर इथे धुळे, प्रक्रिया सुरू झालेली आहे, लवकरच वाटप या जिल्ह्यांमध्ये सुरू होणार आहे. नंदुरबार प्रक्रिया सुरू झालेला आहे, प्रस्ताव देखील तयार झालेला आहे, जे की नंदुरबार. तर आता आपण बघितलेलं आहे 10 जिल्हे पुन्हा, तर यामध्ये लातूर, बीड, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार. धुळे झाल्यानंतर नंदुरबार. 21 नंबरला इथे जळगाव, प्रक्रिया सुरू झालेली आहे, निधी मंजूर आणि प्रतीक्षा देखील चालू आहे. त्यानंतर पुणे, प्रक्रिया सुरू झालेल्या, प्रस्ताव देखील मंजुरी इथं पाठवलेली आहे प्रस्तावाकडे. त्यानंतर सातारा, प्रक्रिया सुरू झालेल्या, अहवाल देखील पाठवलेला आहे. सांगलीमध्ये प्रक्रिया सुरू झालेल्या, निधीसुद्धा मंजूर अपेक्षित आहे. तर आता ज्या जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम असेल, अतिवृष्टी असेल, तर आता याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये मिळालेल्या नसेल तर तुम्ही तक्रार करून कशा पद्धतीने मिळवता येणार आहे. 25 नंबरला इथे सोलापूर, प्रक्रिया सुरू झालेली आहे, प्राथमिक यादी इथं तयार देखील झालेली आहे. त्यानंतर इथं कोल्हापूर, प्रक्रिया सुरू झालेल्या, काही तालुक्यांमध्ये मंजूर. तर आता तुमचा विमा मंजूर झाला की नाही ते तुम्ही कशा पद्धतीने पाहायचं आहे, या चॅनलवरती सुद्धा आपले व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर लगेच बघा. त्यानंतर येथे आपलं रत्नागिरी, प्रक्रिया सुरू झालेली आहे, तपासणी देखील सुरू. त्यानंतर सिंधुदुर्ग, प्रक्रिया सुरू, कमी नुकसान जिल्हा जे की सिंधुदुर्ग जे की दाखवलेलं आहे. ठाणेमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, डेटा संकलन करणं सुरू आहे. पालघरमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, प्रस्ताव सादर झालेला आहे. रायगडमध्ये प्रक्रिया सुरू, जिल्हा समितीकडे अहवाल पाठवलेला आहे. मुंबई उपनगर लागू नाही, म्हणजे शेती क्षेत्र कमी आहे. मुंबई शहर लागू नाही, शेती क्षेत्र कमी आहे. त्यानंतर मुंबई शहर जे काही आहे उपनगर आहे, क्षेत्र आहे, लागू नाही, कृषी लाभ नाही म्हणते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर वाटप सुरू झालेलं आहे, काही तालुक्यांमध्ये निधी वितरित. तर आता यामध्ये तुमचा तालुका की नाही, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, मुंबई शहर, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर वाटप इथे देखील सुरू झालेलं आहे. तर तुमच्या खात्यामध्ये व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर लगेच तक्रार करा.